मल्हारी मार्तंड विजय खंडोबा महात्म्य. श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा. नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया. स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली. थोर ऋषी मुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुणी तयांसी नमन. ग्रंथरचना आरंभिली. धन्य धन्य जेजुरीचा डोंगर मार्तंड मल्हारीचे एक क्षेत्र थोर. घ्यावयासी भक्तांचा कैवार. खंडोबा तेथे उभा असे हे दैवत जागृत भारी. नाव का पडले मल्हारी तीच गोड कथा सारी. मिलिंद माधव वर्णितो. एके काळी दोन दैत्य बलाढ्य प्रचंड मदनमस्त माजले झाले उन्मत्त पीडिती छळीती सर्वांना. एक मनी दुसरा मल्ल क्रूर भयंकर महाचांडाळ. पृथ्वी स्वर्ग आणि पाताळ स्वैराचारे जाळीती. निर्दय निष्ठुर महादुष्ट सुंदर ते ते करीती नष्ट. सज्जनांवरी घोर अरिष्ट अकस्मात ते आणीती. देवदेवता होनी भयभीत वाट मेल तिकडे सुटले पळत. ऋषीमुनी सिद्ध समस्त लपले गिरी कंदरी. संपली सारी कथा कीर्तने बंद पडली होम हवने. उद्ध्वस्त झाली मंदिरे सदने हाहाकार माजला. निरपराधी मानव मंडळी त्यांचे घेतले त्यांनी बळी. रस्तो रस्ती प्रेतेत सगळी रक्ताचे पाट वाहती. पुरुष स्त्रिया निष्पबाळे चराचर त्यांचे कापिती गळे. हाडामासांचे ढीग साचले शिरे धडे तडफडती. पतिव्रता तरुणी कुमारिका शील भ्रष्ट करीती क्षणांत एका. भीती वाटे रावारंका त्या अधर्मी असुरांची. भद्र अभद्र न जाणीती पाप कर्मांची नसे लज्जा भीती. नीती अनीती न मानिती जुमानिती न कोणाला. असह्य झाला अत्याचार एकांत स्थळी जमले निर्जर. करुणी सारासार विचार बेत त्याने ठरविला. म्हणे जाऊया वैकुंठासी दुर्दशा सांगूया श्री विष्णूसी. दया उपसता त्याचे मानसी अभय देईल आम्हा ते. घेऊनी दहा अवतार आणि चौदा लीलावतार असुरांचा केला संहार सज्जन सर्व रक्षिले. ऐसा भगवंत जगत चालक आता आधार त्याचाच एक. इतर म्हणती हेच ठीक चला जाऊया वैकुंठी. इंद्र वरुणादी सकल सुरवर ऋषीमुनी आणि तापसी थोर सिद्धयोगी आदी अपार धावत गेली वैकुंठी. करुणी श्री विष्णूसी नमन असुरांची कृत्ये केली कथन. करावयासी सर्वांचे रक्षण विनंती केली चरणांसी. मनीचूर पर्वतावरती मणिमल्ल अकस्मात येती करीती जुलूम.
जबरदस्ती जगणे अशक्य जाहले. तरी कृपया घेऊनी कैवार, योग्य तो घ्यावा अवतार, करुणी दैत्यांचा संहार, निर्भय करावे आम्हांसी. ऐकुनी कळकळीची विनवणी, तयांसी म्हणाले चक्रपाणी, आता असेच तुम्ही सर्वांनी जावे त्वरित कैलासी, शासन कराया त्या दैत्यांसी, प्रार्थना करावी महादेवांसी. विधी घटनाच आहे तैसी, तया हस्ते मृत्यू दैत्यांना, म्हणून आता त्वरा करा, शरण जावे त्या उमावरा, तोच त्या सकलही असुरा शिक्षा करील खरोखरी. ऐकुनी वैकुंठपतींचे भाषण, सर्व सुरवर आणि ऋषीमुनिगण निघाले धावतच तेथून, गेले अखेर कैलासी. म्हणाले देवा गौरी रमणा, त्रिशूळधारी त्रिलोचना, गंगाधरा पंचानना, शरण आलो तुझलागी. दैत्यांनी आम्हा सर्वांना त्रासिले मारिले अर्भकांना, पाहुनी त्यांच्या क्रूर कृत्यांना, चंद्र सूर्य नेत्र झाकीती. आता अगा हे सनातना, येऊदे तुझा अमुची करुणा, नमनपूर्वक ही याचना, रक्ष रक्ष उमावरा. ऐकून ती करुण प्रार्थना, क्रोधे पेटला कैलास राणा. निर्धास्त रहा म्हणे सर्वांना, निपात करीन दैत्यांचा. ते शिववाणी ऐकोनी सुरगणादी गेले स्वस्थानी. मग महाप्रतापी शूलपाणी अगाध लीला करीत असे. दैत्यांवरी शिव कोपला. चैत्र शुद्ध पौर्णिमेला मार्तंड भैरव अवतार घेतला. केवढे उग्र रूप ते, धगधगल्या नेत्री अग्निज्वाला, तीक्ष्ण त्रिशूळ खनखनला, डमडमा डमरू दनानला, जटेचे नाग जाहले, कडाडल्या गगनी विद्युल्लता, घनगर्जना गिळीती समूळ शांतता. चला उठा धावा म्हणता शिवसैन्य आले धावनी. अकरा रुद्र असंख्य शिवगण, अष्टद्वारपाल अगणित भूतगण, परमवीर गजानन षडानन सैन्यासह सिद्ध जाहले. चौसष्ट भैरव तितक्याच योगिनी, सर्व देवदेवता यक्षयक्षिणी आपापले सैन्यदल घेऊनी म्हणती आज्ञा करावी. देवसेना जमली धवलगिरीवरी, पार्वती झाली दिव्य रूपधारी. मार्तंड भैरव बसे अश्वावरी, सवेश्वान घेतले. एक हाती खड्ग विशाल, दुसऱ्या हाती भव्य त्रिशूळ. ऐसा असुरांचा कृतांत काळ, मार्तंड भैरव शोभला. मग म्हणे मणिचूर पर्वतावरी, मणिमल्ल दैत्य मातले भारी, त्यांचेवरी करुणी स्वारी, नाश त्यांचा करावा. स्फुरण चढले सर्वांना, हर हर महादेव झाली गर्जना, पाय आपटीत दनानना, देवसैन्य चालले. धडाधडा वाजती नगारे, दुमदुमले अंबर सारे, खळाळा निखळती ग्रह तारे, उठले लोळ धुळीचे. पाहुनी ती देवसेना, मणिमल्लांना हसे आवरेना, म्हणती चिरडून टाकू सर्वांना, उडवून देऊ लाथेने.
मग आव्हाने प्रति आव्हाने परस्परांना देती उभय सैन्ये. शेवटी मग तीव्र त्वेषाने भिडले सैन्य सैन्याला. प्रथम मनी दैत्य पुढे आला, त्याचा क्षणांत शिरच्छेद झाला. त्यामुळे मल्ल दैत्य चवताळला, धावला दात ओठ चावणी. क्रूर राक्षस तामसी असुर देवसेनेचा करीती संहार. परी अमृत दृष्टीने मार्तंड निर्जर जिवंत करी त्या सर्वांते. उग्र दंत रिसमुख पशुनाद नग्न दुर्ग काळ कराल पक्षीपाद भग्न कर्ण तीव्र नेत्र मस्तमोद लढती दैत्य देवांशी. कोणी नाना रूपे घेती, कोणी विचित्र वेश पालटती, कोणी वाहने बदलती, असुर ऐसे चेटकी. परंतु चतुर मोठी देवसेना दैत्यांची काही डाळ शिजेना. यास्तव मंत्रतंत्र जादूटोना अघोरी उपाय योजिती. तेव्हा आद्यशक्ती पार्वती प्रणवरूपी महागणपती षडानंतो सेनापती शर्थ करीती शौर्याची. घोडा श्वान आणि नंदी साधुनी नेमकी योग्य संधी शिरुनी दैत्यांच्या व्यूहामधी घायाळ करती तयांना. देव दैत्य परस्परांवरी सोडिती अस्त्रे शस्त्रे भारी पळती कोसळती भूमीवरी. असुर मोठमोठाले महापराक्रमी देवगण मल्ल दैत्याशी लढती भीषण. तरीही असुराचे निर्दालन पूर्णपणे होईना. मार्तंड भैरवासी आला संताप, असुर सेना कापी सपासप. घायाळ मल्ल दैत्य आपोआप शरण आला भैरवा. मरता मरता म्हणे हात जोडूनी, महादेवा तुझी अगाध करणी, तव हस्ते आला मृत्यू म्हणोनी उद्धार माझा जाहला. आता चरणी एक विनवणी, माझे नाव तव नामी जोडूनी, याच ठिकाणी वास्तव्य करुणी दर्शन द्यावे सर्वांसी. तथास्तु म्हणाला मार्तंड भैरव, मल्हारी मार्तंड घेतले नाव. कडे पठारी केले वास्तव्य, पुष्पवृष्टी केली देवांनी. मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी दिनी स्वयंभू लिंगांच्या रूपाने वास केला शिव पार्वतीने. मल्हारीची ही कथा असे. जय मिळाला जेथे तो जयाद्री, खंडोबा नाव कारण खड्गधारी. असंख्यांचे कुलदैवत मल्हारी दिमाखाने विराजतो. जयाद्रीचे रूपांतर जयपुरी, जयपुरीचे रूपांतर जेजुरी. खंडोबा त्या कडे पठारी आणि ठिकठिकाणी अवतरला. पुढे केले मनुष्य रूप धारण, महाल क्षेत्रातील मुलीशी केले लग्न. म्हाळसा नामे ती तेव्हापासून प्रसिद्ध तेथे जाहली. पौष शुद्ध पौर्णिमेला सातारा जिल्ह्यातील पालीला म्हाळसा खंडोबाचा विवाह झाला. तेही खंडोबा स्थान असे. श्री शिवा आणि पार्वतीची इच्छा योजना पूर्वजन्मींची या अवतारी पूर्ण झाली साची. खंडोबा म्हाळसा रूपाने खड्गधारी म्हणून खंडोबा म्हणती, हयपती म्हणून तो हैबती. तोच मल्हारी म्हाळसापती कैवार घेई भक्तांचा. हळदीचे पिवळे जर्द चूर्ण अनेक रोगांचे करी निवारण.
यासाठी भंडार म्हणून उधळती भाली लाविती. जिकडे तिकडे पिवळेच दिसते, जेजुरी जणू सोन्याची भासते. गुप्तरूपे गंगा राहते गडाखाली बानाई. अश्विन शुक्ल नवमीसी आणि त्रिपुरी पौर्णिमेसी शिवाय चंपा षष्ठीचे दिवशी खंडोबा देव पूजावा. खंडोबा दिवस रविवार, शुद्धाचरण असावे दिवसभर. खोबरे दवना बेल भंडार भक्तिभावे वाहावा. पवित्र महिना मार्गशीर्ष त्याच्या शुक्ल प्रतिपदेस. मार्तंड भैरवाच्या षड्रात्रोत्सवास हर्षे प्रारंभ करावा. उत्सव करावा सहा दिवस. मनींची इच्छा सांगावी खंडोबास. मग शेवटी चंपाषष्ठीस मार्तंड भैरवोत्थापन करावे. खंडोबासी पुरणपोळी व खीर, भरीत रोडगा प्रिय फार. हळदीचा पिवळा भंडार खंडोबावरी उधळावा. मल्हारी मार्तंड देवथोर भक्तांसाठी करी चमत्कार. त्याचे महात्म्य असे अपार, किती कैसे वर्णावे. एक कथा असे आगळी, मुरलीची मुरळी झाली. वाघांनी मानवरूपे घेतली, तेच वाघे जाहले. तिलोत्तमा नामे लावण्यवती एक सुंदर अप्सरा होती. इंद्र शापे मुरली रूपे ती कृष्णा हाती शोभली. पुढे बानाईच्या शापाने मुरली नाचू लागली मुरळी रूपाने. तीच प्रथा कालांतराने तेथे रूढ झाली. नळदुर्गाच्या चंदन वृक्षाखाली वाघ आले धनगराजवळी. त्यांनी मेंढींची मागणी केली तेव्हा चमत्कार झाला. खंडोबाने स्वतः त्यांचेवर फुंकिला आपला भंडार. तोच झाला त्यांचा उद्धार. मानवरूपी वाघे झाले ते. एकदा यावनी सैन्य हल्लेखोर चाल करुनी आले जेजुरीवर. तेव्हा तेथील रखवालदार हल्ल्यांत ठार झाला. सैन्य थोडे पुढे आले, गडाचा तट फोडू लागले. तेव्हा खंडोबाने काय केले तेच आता ऐकावे. एक छोटे छिद्र निर्माण केले, त्यातून लाखो भुंगे बाहेर पडले. अविंधांच्या सेनेला बेजार केले, पाठलाग त्यांचा करुनी शत्रुसेना पळू लागली, गडगडत गडाखाली गेली. त्यांची भली खोड मोडली जाज्वल्य मार्तंड भैरवाने. ऐसा तो देव खंडोबा म्लेच्छ करी तोबा तोबा. त्या पवित्र गडाचा ताबा घेता न आला तयाला. पूर्वी एकदा बाळ कृष्णाने मार्तंडाचा नैवेद्य फेकिला रागाने. तेव्हा त्याला यशोदेने उखळीस बांधून ठेविला. नैवेद्य फेकिला म्हणून खंडोबा झाला कोपायमान. त्याच्या शापाने तो कृष्ण श्वान रूप झाला. पुढे नारदाने करुणी प्रयत्न भंडारा मिळविला वाघ्याकडून. तो शिंपडता श्वानावरून कुत्र्याचा कृष्ण झाला. ऐसे चमत्कार झाले किती याची मुळीच नसे गणती. चोर दरोडेखोरांप्रती जबरदस्त शिक्षा होतसे, मात्र भक्तांची हाक ऐकून धाव घेतसे न लागता क्षण. बिकट संकटे करी निवारण. ऐसा अनुभव सर्वांचा कोणत्या रूपे केव्हा येईल.
हे कोणालाही नच कळेल. धावा करिता होईल मंगल, अमंगल अवघे टळेल. नवस करिता खंडोबास, इच्छापूर्ती होईल खास. म्हणून सर्वांनी तयास शरण जावे सर्वदा. विडे खोबरे भंडार यांनी तळी भरावी सुंदर. त्रिवार करावा जय जयकार सदानंदाचा येळकोट येळकोट. जन्मा येऊनी एकदा तरी पहावी खंडोबाची जेजुरी. श्रद्धा ठेवणी त्याचेवरी मनी मागणे मागावे. जय खंडोबा जय म्हाळसा देवी, सदैव आम्हांसी सुखी ठेवी. योगक्षेमाची चिंता नसावी, विजय व्हावा सर्वत्र. पत्नी सुना कन्या पुत्र, कुटुंब परिवार आणि पौत्र, बंधू भगिनी आप्त मित्र सुखी असोत सर्वही. नोकर चाकर गुरे ढोरे, विद्या वैभव मिळो सारे. वाहन सौख्यही लाभो खरे, शत्रू कोणी नसावा. दुरित अवघे व्हावे दूर, ज्ञानसूर्ये जाओ अज्ञान तिमिर. धनधान्य मिळो अपार, हीच प्रार्थना करावी. सिद्धहस्त कवी थोर थोर, त्यांनी मल्हारीच्या चरित्रावर ग्रंथरचना केली असे सुंदर. त्यानेच प्रेरणा जाहली. अनेकांनी लिहिले अनेक ग्रंथ, त्यांतील मुख्य मुख्य मतितार्थ खंडोबा भक्तां प्रित्यर्थ सारांश रूपे दिला इथे. ज्यांच्या ग्रंथांचा घेऊन आधार, गुंफिला हा शब्द सुमनहार. त्यांचे ऋण मान्य साभार, कृतज्ञतेने सर्वथा. ग्रंथ असेल हा ज्या घरांत, तेथे न राही पिशाच्च भूत. दूर व्हावया व्याधी समस्त, भंडार भाली लावावा. नित्यकरिता या ग्रंथाचे पठन, अडुसष्ट तीर्थांचे लाभेल पुण्य. सकल मनोरथ होतील पूर्ण मल्हारीच्या कृपेने. पोथी वाचावी रविवारी तरी, खंडोबा स्मरावा अखंड अंतरी. श्वान एखादा येता दारी, अन्नदान अवश्य करावे. करिता खंडोबा महात्म्य श्रवण, बहात्तर रोग जाती पळून. मिळेल आयुरारोग्य धन, निश्चय हे जाणावे. खंडोबाचा दशाक्षरी मंत्रजप, जाईल सप्त जन्मींचे पाप. अशुभ टळेल आपोआप, म्हणे मिलिंद माधव. शके अठराशे सत्त्याण्णवासी अश्विन मासी शुक्लपक्षी गुरुवारी ललिता पंचमीसी ग्रंथ पूर्ण झाला हा. श्री खंडोबार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम शांती शांती शांती. भक्त कवी मिलिंद माधवकृत मल्हारी मार्तंड विजय खंडोबा महात्म्य ग्रंथ संपूर्ण. खंडोबाचा दशाक्षरी मंत्र. ओम नमो मार्तंड भैरवाय नमः. श्री मार्तंड भैरवार्पणमस्तु. शुभम भवतु.